पंचावन्न गावामध्ये ही वारी आम्ही गेलेलो आहोत संवाद या घोंगडी बैठकानिमित्त. या वारीसाठी आमच्यासोबत माजी आमदार चंद्रकांत दानवे साहेब, रमेश सेठ सपकाळ, वर्धमान सेठ बावस्कर, शफीक सेठ पठाण, त्यानंतर जाफराबादचे काही पदाधिकारी सगळे आमच्या समवेत या वारीसोबत. शाहू फुले आंबेडकरांची वारी गावच्या पारी, भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघ. जनता शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचं राज्य आणण्यासाठी निवडणूक हातात घेतली आहे. महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार येणार. भोकरदन जाफराबाद हा मतदारसंघ पवार साहेबांच्या विचाराचा आहे, असं ह्या वारीत चाळीस ते पन्नास गावांमध्ये गेल्याच्या नंतर दिसून आलं. मुद्दे तुमच्याकडे आले. पक्षाकडून वेळोवेळी समाज सुधारकांवर होणारे हल्ले, त्यांच्या चारित्र्यावर होणारे हल्ले याबद्दल आम्ही समाजामध्ये जनजागृती केली आणि महाराष्ट्रामध्ये शिवशाहू फुले आंबेडकरांचे विचार जोपासण्याचं काम आदरणीय पवार साहेब करत आहेत हे सुद्धा आम्ही ठामपणे सांगत आहोत. संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि आज भोकरदन जाफराबाद विधानसभा हा आम्ही मॅक्झिमम कव्हर केलेला आहे.
या घोंगडी बैठकीची जी तुमची पन्नास साठ गावामध्ये जी ही झाली, तर ही जिल्ह्यामध्ये स्पेसिफिक भोकरदन विधानसभा मतदारसंघाचे पक्षाच्या वतीनं का संपूर्ण जिल्हा मतदारसंघामध्ये आपली वारी चालू आहे?
नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट जिथं जिथं आमचे उमेदवार राहणार आहेत, तिथं जिथं आम्हाला जागा सुटण्याची संभावना आहे त्या त्या मतदारसंघामध्ये आम्ही जात आहोत. आता पहिला टप्पा आमचा वीस मतदारसंघाचा होता, दुसरा टप्पा हा चौवेचाळीस मतदारसंघाचा आहे. दुसरा टप्पा अकरा तारखेला चालू होणार आहे.
पक्षाचे सर्व नेते ह्या वारीमध्ये होते, पण कुठंतरी गटतट असल्याचं असं सगळ्यांना तुम्ही सामावून वेगळे वेगळे गट केले असं चर्चा होती.
स्थानिक पातळीवर का?
हो, स्थानिक पातळीवर.
नाही, तसं काही माझ्या तरी लक्षात आलेलं नाही. सगळे पदाधिकारी जे काही माझ्याकडं ज्या पदाधिकाऱ्याची नावं आले होते ते सगळे पदाधिकारी आमच्यासोबत घोंगडी बैठकीमध्ये भोकरदनमध्ये तीन दिवस आणि जाफराबादमध्ये दोन दिवस, भोकरदनचे तालुका अध्यक्ष सगळे पदाधिकारी आमच्यासोबत भोकरदनमध्ये होते. जाफराबादमध्ये गेल्यावर जाफराबादचे पदाधिकारी, युवकचे, ओबीसीचे, फादर बॉडीचे सगळे पदाधिकारी आमच्या समवेत होते आणि आदरणीय दानवे साहेब आमच्यासोबत पाचवा दिवस झाला सतत आहेत आणि त्यांच्याकडे ही वारीची जबाबदारी देण्यात आली होती पक्षाकडून.
घोंगडी बैठकीच्या निमित्तानं या मतदारसंघात किती बैठका घेतल्या?
पंचावन्न बैठका घेतल्या.
म्हणजे फक्त धनगर समाजाच्या का पूर्ण ओबीसी?
नाही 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 शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराची ही बैठक होती. छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर, अहिल्याबाई होळकर हे सगळ्या हे विचार सगळ्या लोकांपर्यंत पोहोचावं, सर्वसामान्य जनतेपर्यंत. जे सत्ताधारी पक्षाकडून जे ह्या दहा वर्षाच्या काळात समाजसुधारकावर जे जाणीवपूर्वक चारित्र्यावर शितोडे उडवण्याचा प्रयत्न केला गेला, हे शितोडे उडवण्याचं, ह्या विचाराचं संरक्षण करण्यासाठीची ही वारी आहे.
गेल्या दहा वर्षात विरोधी पक्ष म्हणून सत्ताधारी पक्षाच्या विरोधात एकही मोर्चा किंवा आंदोलन काढण्यात आलं नाही. मग आता ही निवडणूक डोळ्यासमोर ठेवून चालू आहे का कसं?
नाही, आम्ही दहा वर्षात प्रत्येक वेळेस आंदोलन आणि मोर्चे केले. प्रत्येक वेळेस जेव्हा जेव्हा राज्यपाल भगतसिंग कोश्यारींनी जेव्हा सावित्रीबाई फुले, महात्मा फुले यांच्यावर ताशेरे ओढले, त्यावेळेस आम्ही पूर्ण मुंबई आणि पुणे पर-, प्रत्येक जिल्हा स्तरावर ह्याचे आ-, आंदोलन आमच्या पक्षातर्फे आणि महाविकास आघाडीतर्फे आम्ही केले होते. काल सुद्धा शिवाजी महाराजांचा पुतळा पाडण्यात आला, त्या पूर्ण तालुक्याला आम्ही, अ, आदेशित केलं होतं की तुम्ही सगळीकडे, आदरणीय आमचे पवार साहेब सुद्धा ह्या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते.
पाडण्यात आला का पडला पुतळा?
कशाचा? नाही, आता ते पडला, हवेनं पडला म्हणतायत,
पाडला म्हणून
हवेनं पडला.
सरजी, सरजी, गणपती नाही काही.
काय आहे बघा, ही लोकशाही आहे. उमेदवार इच्छुक असतात, इच्छुक उमेदवार प्रत्येकाला वाटतं. आज साहेबाला वाटतं मुख्यमंत्री व्हावं, तुम्हालाही कोणाला वाटतं आमदार व्हावं. ही लोकशाही आहे, उमेदवारी मागण्याचा प्रत्येक, प्रत्येक पदाधिकाऱ्याला हक्क आहे. पण पक्षाने ह्यावेळेस ठरवलेलं आहे की आम्ही निवडणूक लढवण्यासाठी उमेदवारी देणार नाही, ही निवडणूक जिंकण्यासाठी उमेदवारी देणार आहोत. ह्यासाठी हे पक्ष पूर्ण आमच्यासारखे सहा सात कमिट्या ह्या तालुक्यात येणार आहेत. आता आमची पाचवी ते सहावी कमिटी आहे. आम्ही सगळा सर्वे आदरणीय पवार साहेबाकडे देणार आहोत आणि पक्ष आदरणीय चंद्रकांत दानवे साहेबाच्या बाजूने आणि चंद्रकांत दानवे साहेबाला उमेदवारी देण्यासाठी प्रतिकूल परिस्थितीत आहे. म्हणून हे सगळ्या घटनेची जबाबदारी, सगळ्या सर्वेची जबाबदारी ही साहेबाकडे देण्यात येत आहे.
महाविकास आघाडीच्या निर्णयानुसार जागा जर काँग्रेसला सुटली तर आपण त्यांना मदत करणार?
शंभर टक्के आपण त्यांच्या दहा पाऊल पुढे राहून हे करू, पण काँग्रेसला जागा सुटणार नाही हे न-, शंभर टक्के हे झालेलं आहे. ही जागा पवार साहेबांच्या विचाराची आहे आणि ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाकडे आहे.
भोकरदन जाफराबाद मतदारसंघामध्ये जे मागच्या काळात राष्ट्रवादी सोडून गेले त्यांना तुम्ही आता बोलवणार का पुन्हा?
नाही,
आता ते ते इच्छुक आहे याला.
इच्छुक असेल तरी त्यांना काही भेटणार नाही, त्यांना सामान्य कार्यकर्ता म्हणून काम करावं लागेल.
जे परतीच्या काळामध्ये तुमच्यासोबत पक्ष.
हो, असू द्या ना, कोणी असतील तर काही प्रॉब्लेम नाही.
नाही नाही जे ज्यांना यायचं त्यांना आमदारकी लढायची दानवे साहेब.
ज्यांना यायची त्यांना आमदारकी लढायची. आम्ही डिक्लेअर केलेलं आहे, आम्हाला आमदारकी लढायची नाही, कार्यकर्ता म्हणून आम्ही काम करणार, म्हणून या पक्षात आलेलो आम्ही.
हा काय काय
आरोप प्रत्यारोप ऐकून घ्या, दहा वर्षापासून या भोकरदनच्या मीडियाना काही लोकांना, सर मला एक मिनिट, हेच खेळ चालू आहे. आता हे खेळ आमचं म्हणणं आहे बंद करा. आम्ही तिन्ही पक्ष जर विषय आला तर आम्ही तिन्ही पक्ष एक आहे. जवळ लोक तिन्ही पक्ष एकत्र येत नाही आणि निवडणूक जिंकणं इतकं आसान नाही. तर तिन्ही पक्ष या वेळेस सोबत आहे. भाजपच्या विरोधात तिन्ही पक्ष सगळ्या संमतीनं, सगळ्या ताकदीनं, सगळा भेदभाव बाजूला ठेवून सनी एकत्र येऊन सनी हे लढ लढणारे उमेदवार कोणी येऊ द्या, पक्ष तीनच सोबत राहील.
शफीक पठाण भोकरदनमध्ये राष्ट्रवादीत प्रवेश केला, कोणत्या अटीवर प्रवेश केला?
कोणत्याही अटी तटी नाही. मान्य चंद्रकांत दानवे साहेबांना विचारावा, त्या प्रवेशा अगोदर बोलणं सुद्धा झालेलं नाही. साहेब बोलणं झाला, फोन सुद्धा झालेला नाही. स्वतःहून या पक्षात प्रवेश केलेला. अजून काही म्हणणं आहे?
प्रतिसाद मिळाला, मतदारसंघातलं वातावरण चांगलं आहे अशी जी चर्चा आहे, हे करत असताना तुम्ही जो काम करत असताना तुम्ही आत्ताच सांगितलं की ह्या वातावरणामुळं आमदार माजी आमदार चंद्रकांत दानवे साहेब यांची उमेदवारी जवळजवळ निश्चित आहे. तुम्ही ही तुमच्या सेलची ओबीसी सेल तुम्ही हे करत आहात का तुम्हाला पक्षाकडून असं की चंद्रकांत दानवे साहेबांची उमेदवारी जवळजवळ निश्चित आहे असं तुम्ही तुमच्या मनात
नाही, पक्ष प्रतिकूल आहे त्यांच्या उमेदवारीसाठी.
आणि तुम्ही ही तुम्ही त्यांची बाजू मांडता की इतर उमेदवार जे आहेत पक्षाची आहे का चंद्रकांत दानवे साहेबांची आहे?
नाही नाही, ही पक्षाची आहे. पक्षाची पक्षाची बाजू ही प्रतिकूल आहे त्यांच्या नावासाठी.
दुसऱ्या उमेदवाराच्या याने निगेटिव्ह आहेत असं म्हणायला तुम्हाला हरकत नाही.
हा, अप्रतिकूल आहे दुसऱ्या उमेदवारासाठी.
ऐकून घ्या ना, पक्षाच्या पक्षाचे म्हणून आलेले, पक्षाची बाजूच सांगणार आहे. पक्षाचा सर्वे झालेला आहे.
आम्ही दानवे साहेबाला सांगू की दानवे साहेब, या दानवे साहेबाला सांगू की तुमचा तुमचा घरगुती जो प्रश्न आहे तो तुम्ही निपटून आमच्याकडे या.
काय काय तुमचं करा.
भोकरदन भोकरदन विधानसभामध्ये पंचावन्न गावामध्ये मी जेव्हा बैठकीला गेलो, घोंगडी बैठकीनिमित्त आमचा अंदाज होता की वीस पंचवीस लोक तिथे येतील, पण एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद होता की प्रत्येक बैठकीला शंभर, दीडशे, दोनशे लोकांपर्यंत तिथं प्रतिसाद होता. आणि हे शाहू फुले आंबेडकर, शिवाजी महाराज यांच्या विचाराचं राज्य आणण्यासाठी ही जनता प्रतिकूल आहे.
बरं, दुस दुसरा प्रश्न असा आहे, तुमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे लोक सिम्बॉल लावतात पण माजी आमदार चंद्रकांत दानवेचा फोटो त्या बॅनरवर नसतं, मग असे लोक पक्षातले म्हणायचे की कसे म्हणायचे?
नाही, त्या प्रोटोकॉलनुसार सगळ्यांचे कसे फोटो लावायचं काय नाही, ज्याचं त्याच्या सेलनुसार त्यांना त्यांना दिलेला आहे.
माजी आमदार चंद्रकांत दानवेचा फोटो त्या पक्ष म्हणजे ज्या लागतच नाही.
मी काय म्हणलं, जे प्रोटोकॉल आहेत, जे फादर बॉडीचे प्रोटोकॉल आहेत, ओबीसीचे प्रोटोकॉल आहेत.
आम्ही दानवे साहेबाला सांगू की दानवे साहेब, या दानवे साहेबाला सांगू की तुमचा तुमचा घरगुती जो प्रश्न आहे तो तुम्ही निपटून आमच्याकडे या.
काय काय तुमचं करा.
भोकरदन भोकरदन विधानसभामध्ये पंचावन्न गावामध्ये मी जेव्हा बैठकीला गेलो घोंगडी बैठकीनिमित्त, आमचा अंदाज होता की वीस पंचवीस लोक तिथे येतील, पण एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद होता की प्रत्येक बैठकीला शंभर, दीडशे, दोनशे लोकांपर्यंत तिथं प्रतिसाद होता. आणि हे शाहू फुले आंबेडकर, शिवाजी महाराज यांच्या विचाराचं राज्य आणण्यासाठी ही जनता प्रतिकूल आहे.
बरं, दुस दुसरा प्रश्न असा आहे, तुमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे लोक सिम्बॉल लावतात पण माजी आमदार चंद्रकांत दानवेचा फोटो त्या बॅनरवर नसतं, मग असे लोक पक्षातले म्हणायचे की कसे म्हणायचे?
नाही, त्या प्रोटोकॉलनुसार सगळ्यांचे कसे फोटो लावायचं काय नाही, ज्याचं त्याच्या सेलनुसार त्यांना त्यांना दिलेलं आहे.
माजी आमदार चंद्रकांत दानवेचा फोटो त्या पक्ष म्हणजे ज्या लागतच नाही,
मी काय म्हणलं, जे प्रोटोकॉल आहेत, जे फादर बॉडीचे प्रोटोकॉल आहेत, ओबीसीचे प्रोटोकॉल आहेत, बसतं त्या पद्धतीनं त्यांना दिलं पाहिजे.
ओबीसीतूनच कायद्यामध्ये बसले.
बसत असेल तर सरकारनं ती भूमिका घेतली पाहिजे. आम्ही मोठा भाऊ म्हणून त्यांचा स्वीकार करू, पण सरकारनं भूमिका भूमिकाच घ्यायला तयार नाही ना. आज मराठा समाजाला आम्ही मोठा भाऊ म्हणून स्वीकार करू ओबीसी समाजामध्ये, मी ओबीसी समाजाचा आहे, पण सरकारनं त्यांना गूळ लावण्याचं काम करत आहे. त्यासाठी आम्ही सुद्धा सांगितलं की बाबा मराठा समाजाला तुम्ही घोळवट ठेवू नका, त्यांना काय आहे ते निर्णय घ्या, त्यांनी त्यांचा निर्णय घ्यायला समर्थ आहेत ना.
तुम्ही हे करत असताना तुमच्या ओबीसी सेलच्या हाके वगैरे या लोकांनी तुम्हाला काही तुमचं म्हणजे हे नाही केलं, तुम्हाला विरोध?
हे एंड ऑफ फॅक्टर आहे, हे फक्त ऑक्टोबर पर्यंत चालणार आहे. हाके हे सगळे जे आहेत आरक्षणाचे कोणी पण काय करत असतील ते फक्त आचारसंहितेपर्यंत आहेत, त्याच्यानंतर त्यांचा एंड ऑफ फॅक्टर आहे. त्यामुळे हे काय जास्त दिवस चालणार नाही. आणि हे तुम्हालाही समजतं, मलाही समजतं कोण कोणाचा मालक आहे.
सर, आता मागे लोकसभा निवडणुका झाल्या, त्याच्यानंतर विद्या विधान परिषद निवडणुका झाल्या, त्यामुळे महाविकास आघाडीकडे म- मुस्लिम समाजानं भरघोस मतानं मतदान केलेलं आहे आणि ते लोकसभा निवडणुकीत पण मुस्लिम समाजाला तिकीट देण्यात नाही आलं, विधानसभा परिषदेमध्ये पण जागा देण्यात नाही आली, त्यामुळे मुस्लिम समाज नाराज आहे. तर तुम्हाला असं वाटतं का विधानसभेला पण मुस्लिम समाज भरघोस मतदान मतदान करणार तुम्हाला?
नाही, मुस्लिम समाज आणि दलित समाज हे महाविकास आघाडीच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे.
कारण तुम्ही त्यांना नेतृत्व करण्यासाठी कोणतीही जागाच नाही आता.
प्रत्येक ठिकाणी त्यांना नेतृत्व करण्याची आपण संधी दिलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं फौजिया खान मॅडमला आज सहा वर्ष झालं राज्यसभेवर घेत आहे. मुस्लिम समाजातले कितीतरी लोकांना आपण न्याय देण्याचं कार्य कार्य काम केलेलं आहे. आज युवकचे प्रदेशाध्यक्ष महबूब पठाण आहेत आमच्या पक्षाचे, महबूब शेख, आज फौजिया खान मॅडम आहेत.
ते तर राज्यसभेवर सर, आता लोकसभा झाली, आता विधान परिषद झाली, त्याच्यावर
त्याचा प्रश्न असा आहे, विधान परिषदेला विधानसभेला तुम्ही मुस्लिम समाजाला किती उमेदवारी देणार आहे?
समा ते तर विचारणार.
उमेदवार स्ट्रॉंग असेल तर उमेदवारी निश्चित मिळेल. तिथं जातपात आम्ही जातीपाती जातपात बघत नसतो.
पत्रकार सोडून सांगू राहिलो तुम्हाला.
आम्ही सांगितलेलं आहे, ज्यांना उमेदवारी पाहिजे त्यांनी पक्षाकडे अर्ज करावा.
झाले चार पाच दिवसापासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शरदचंद्रजी पवार साहेबांच्या वतीनं आपल्या या तालुक्यामध्ये पक्षाच्या वतीनं माननीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब असतील, जयंतराव पाटील साहेब असतील, प्रदेश अध्यक्ष ओबीसी सेलचे राजा राजापूरकर साहेब असतील, असा कार्यक्रम दिला आणि तो कार्यक्रम आज पाचवा दिवस आहे. या पाच दिवसामध्ये आज आपल्या या कार्यालयामध्ये, संपर्क कार्यालयामध्ये आज त्यांची पत्रकार परिषद सन्माननीय श्री शिवकुमारजी देवकाते साहेब, त्यांच्याबरोबर आलेले आकाशराव पुजारी असे हे दोन आणि या मतदारसंघामध्ये पंचावन्न छप्पन सत्तावन्न गावापर्यंत पोहोचण्याचं काम घोंगडी बैठकीच्या माध्यमातून हे केलेलं आहे. तर मी या वतीनं, आणि तुम्ही सुद्धा सुज्ञ आहात की तालुक्यात काय चाललं, हवा कुणी कशी चालली हे सांगायची काही आवश्यकता नाही. त्यामुळं खूप चांगला प्रतिसाद आम्हाला वाटलं की मिरच्याचा सीझन आहे, कामाचा सीझन आहे, दुपारी खरोखर काही दहा पाच लोक येतील का नाही येतील, कारण अनेक जण फिरत असताना त्यांच्याबरोबर दोन तीन जणांनी फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ यायचं, जय करायचं, निघून जायचं, असे सुद्धा अनेक गावात मी बघितलेले. पण आम्हाला जेव्हा गावात बोलवलं तेव्हा आम्हाला म्हणजे ढोल ताशे, डफडे आणि फटाके आणि त्यानंतर शाल श्रीफळ देऊन आमचा सत्कार केला. त्यामध्ये आमचे तालुका अध्यक्ष असतील रमेश शेठ सपकाळ असतील, युवक अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर अंकुशराव जाधव सर असतील, ओबीसी सेलचे अध्यक्ष वर्धमान शेठ असतील. या पद्धतीनं पूर्ण तालुक्यात म्हणजे जाफराबादला सुद्धा तालुका अध्यक्ष रामधन पाटील असतील, ओबीसी सेलचे अध्यक्ष विठ्ठलराव गोरे असतील, युवक अध्यक्ष शिवणकर असेल, मोठ्या पद्धतीनं सगळ्या गावामध्ये रात्रीच्या नऊ दहा वाजेपर्यंत समाज एकत्र आला. फक्त ओबीसी नाहीये, पूर्ण गावात तालुक्यातला समाज एकत्र आला आणि चांगले कार्यक्रम. म्हणजे पाच दिवस कसं होतं, पाच दिवसात दहा दहा गावं केल्यावर तर माणसाचं संध्याकाळी कळतंय, पण खरोखर प्रतिसाद चांगला असल्यामुळे आमचाही थकवा काय आम्हाला आलेला नाहीये. आणि म्हणून त्या निमित्ताने.
आज तुम्ही सन्माननीय शिवकुमार देवकाते साहेबांच्या अध्यक्षतेखाली आज पत्रकार परिषद होते. तुम्हाला खाजगीत काही विचारायचं असेल ते विचारा. पत्रकार परिषदमध्ये तुम्ही विचारलं, पोस्टर काढले, अमुक झालं तमुक झालं, त्यांनी त्याचे प्रश्नाचे उत्तर अत्यंत पारदर्शकपणानं तुमच्या समोर मांडले. अजून काही शंका समाधान असेल तर मांडा, पण मला जर विचारलं तर चंद्रकांत पुंडलिकराव दानवे हा अनुशासन आणि शिस्तीत वाढलेला कार्यकर्ता आहे. पक्षानं आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, माननीय प्रांत अध्यक्ष जयंतराव पाटील साहेब असतील, इथं काँग्रेसला जर तिकीट सुटलं तर जसं कल्याणराव काळे साहेबांच्या चार पावलांनी दहा पावलांनी एक म्हणजे हजारो किलोमीटर त्यांच्या पुढे होतो, तसंच काँग्रेसच्या पुढे राहून त्यांच्या काम नक्कीच आम्ही करू. अजून कोणाच्या आमच्या पक्षात ज्याला तिकीट मिळेल त्याचंही काम तन मन धनाने हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि चंद्रकांत दानवे म्हणून आम्ही करू. आणि आमची टीम राष्ट्रवादी युवक अध्यक्ष असतील, फादर बॉडीचे अध्यक्ष असतील, ओबीसी बॉडीचे अध्यक्ष असतील, हे सर्वजण करू, यात काही आमच्या मनामध्ये शंका नाही आहे. पण काल देवकाते साहेब तुमचे पाय लागले आणि रात्री आमच्या तालुक्यामध्ये जे दानापूरचं धरण आहे त्यामध्ये काही प्यायला पाणी चिमणीला नव्हतं, तर आज ते धरणामध्ये जवळजवळ दहा पाच फूट पाणी, हा पण आता पुलाला पाणी चालू आहे अजून, म्हणजे पाच एक फूट पाणी येतं असं आता सांगितलं. खडकपूर्णा सुद्धा आज आता ओव्हरफ्लो, सकाळीच विचारलं ते ओव्हरफ्लो होते. दानापूरच्या नंतर शेलूचं धरण सुद्धा पूर्ण भरलंय, तिकडं खाली विदर्भामधलं आपल्याला धाडचं ते धरण भरलंय, आमचं धरण भोकरदनचं दानवे साहेबाचं म्हणजे माजी खासदार साहेबाचं आणि आमचंही धरण भरलंय. त्यामुळं सगळे धरणं आता जवळजवळ भरले, म्हणजे तुमचे पाय लागल्यामुळं आम्हाला पाण्याची सुद्धा काही टंचाई आता राहिलेली नाहीये. तुम्ही असाच दौरा देवकाते साहेब दोन महिन्याला तीन महिन्याला म्हणजे आता दोन महिन्याच्या आत निवडणूक आहे, पण अजून जर आले तर आम्ही तुमचं पुन्हा स्वागत करू, तुम्हाला धन्यवाद देऊ. आणि खूप चांगली मदत श्रीमान देवकाते साहेबांनी या मतदारसंघामध्ये शेवटच्या माणसाला त्यांच्या भाषामध्ये कळेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि आज सकाळी तुम्ही सर्व पत्रकार, सर्व मीडियाचे आणि प्रिंट मीडियाचे पत्रकार इथं आले, तुमचं मनापासून स्वागत करतो, तुम्हाला धन्यवाद.